स्वतःला इतकं बदला की जग पाहतच राहील नंबर ठेवा जिथे आपल्याला कोणी बोलावलं नाही तिथे जायचं नाही नंबर तुम्ही तुमचं आयुष्य करू नका की कोणी येईल आणि तुमची लाईफ ही जाईल कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचे आदर अद्य करतो की आपण स्वतःचे महत्व विसरून जातो त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्व द्यायला विसरून जाते नंबर तीन ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाही ज्या ठिकाणी तुम्हाला महत्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही नंबर चार ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलवलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कोणाचीच इच्छा नसते त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचे महत्त्वही कमी करून घेऊ नका नंबर पाच आयुष्याला कधीही दोष देत बसू नका उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले त्यांना पश्चाताप झाला पाहिजे नंबर सहा त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केलेले नाहीत नंबर सात आयुष्यामध्ये स्वतःला महत्व द्यायला शिका स्वतःचे मत ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात त्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्या काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधी भासवून देत नाहीत नंबर आठ आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं नंबर नऊ आयुष्यामध्ये काही चकमा या अशा असतात की त्या दिसत नाहीत परंतु दुखत असतात नंबर दहा चांगली दुसऱ्यांचा आदर करताना दिसतात पण तेच लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि त्यामुळे ते लोक इतरांचा सन्मान देखील देखाव्यासाठी करत असतात नंबर अकरा चांगले लोक त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असली तरी कधीच कोणत्याच गोष्टीचा देखावा करत नाहीत पण तीच गोष्ट छोट्या लोकांची त्यांच्याकडे काहीही नसलं तरी ते दुसऱ्यांकडून मागून आणून त्याचा देखावा करतात नंबर बारा चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना पण खोटे लोक नेहमी ओढून ओढून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे नंबर तेरा जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल थर, स्वभाव, तर त्याला फक्त एवढेच विचारा माझी मदत करशील का मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल नंबर चौदा जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगले लोक त्याचे क्रेडिट त्यांच्याबरोबरच्या लोकांना देतात आणि खोटे लोक सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच झालेलं आहे नंबर पंधरा जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे कोण काय करतोय कशासाठी करतोय आणि का करतोय या गोष्टीपासून स्वतःला जेवढं लांब ठेवाल तेवढे जास्त तुम्ही खुश राहाल नंबर सोळा जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळचे लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल गरजेच्या वेळी लोक तुमच्याजवळ येतात तुमचे हालचाल विचारतात पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात अशा लोकांपासून तर नेहमी दूर राहा कारण ते लोक मतलबी असतात नंबर सतरा उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्षांना असते पण माणूस जेवढ्या जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते नंबर अठरा नेहमी लक्षात ठेवा जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही तुम्ही मंदिरात जाता देवाला फुल वाहता नारळ वाहता देवावर पूर्ण विश्वास ठेवता पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली तर मात्र डाऊट घेता की हे काम मी पूर्ण करू शकेल की नाही नंबर एकोणावीस ना जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका नंबर वीस लक्षात ठेवा आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो नंबर एकवीस संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्या बरोबर त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका नंबर बावीस जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो तर परिस्थितीवर अवलंबून असतो कारण एक मुलगा फुगे खरेदी करून खुश होतो तर दुसरा फुगे विकून खुश होतो नंबर तेवीस प्रार्थना कधी वाया जात नाही पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत माणसांना समजणं खूप अवघड आहे कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलतो जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन तर याच्यामध्ये बदललं काय तर फक्त वेळ आणि परिस्थिती नंबर चोवीस बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात आहे नंबर पंचवीस आयुष्याचा नेम पण कबड्डी सारखा आहे कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचे लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात नंबर सव्वीस वेळ हा सगळ्यांना मिळतो पण आयुष्य बदलण्यासाठी पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी नंबर सत्तावीस आयुष्यामध्ये एक वेळ असे येते की जे विसरायचं आहे तेच लक्षात राहतं नंबर अठ्ठावीस जीवनामध्ये साधी सर्व लोक नेहमी धोका खात असतात कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात बऱ्याच वेळा तुमच्याबरोबर असंही होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला धोका मिळतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ